सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तेलवर्गीय पिकामधील एक पीक म्हणजेच मोहरीचं पीक, ज्याला सरसो असंही म्हटलं जातं. पिवळ्या प्रकारची फुलं या ठिकाणी येत असतात व अशा लहान लहान आकाराच्या शेंगा सुरुवातीला येऊन त्यामध्ये दाणे भरतात व त्या दाण्याचा उपयोग आपण तेल काढण्यासाठी तसेच भाजीमध्ये मोहरी वापरत असतो. मोहरीचं पीक हे प्रामुख्याने रब्बी हंगामात येणारं पीक असून आपण त्याची लागवड खरीप हंगामात केली तरीही मोहरीचं जे रोप असतं ते उगून येत नाही, म्हणून ते खरीप हंगामात विशिष्ट अनुकूलित वातावरणातच निघून येत असतं. मोहरीची जे दोन व्हरायटी असतात, एक देसी व्हरायटी ज्यामध्ये मोहरीचा आकार बारीक असून ती मोठ्या प्रमाणात निघून रब्बी हंगामात येत असते. अशा प्रकारे असते ती. या ठिकाणी लहान लहान शेंगामध्ये असतात. अशा प्रकारे मोहरीचं पीक हे घेता येतं, त्याला कमी पाण्यावर आपण घेऊ शकतो. त्याचबरोबर आंतरपीक म्हणून सुद्धा मोहरीचं पीक या ठिकाणी आपण वेगवेगळ्या पिकामध्ये घेऊ शकतो. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.